नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. ज्याप्रमाणे आपण पाठच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं CIDCO आणि म्हाडाचे 35,000 फ्लॅट्स टोटली जे येणार आहेत, तर आज आहेत त्याच एका गोष्टीबद्दल. ज्याप्रमाणे मी सांगितलेलं तुम्हाला की जूनच्या महिन्याअखेरीस CIDCOचे 22,000 घरं आहेत ती येणार आहेत, तर त्याच्याच रिलेटेड हा व्हिडिओ आहे. छोटासा व्हिडिओ, एक 4-5 मिनिटाचा फक्त. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फक्त डिटेल्स थोड्याशा काय आहेत त्याच देतो, त्याच्या व्यतिरिक्त असं वेगळं असं काहीच नाही, कारण आपण ऑलरेडी या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. तर व्हिडिओकडे जाण्यापूर्वी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या लिंक्स मी देऊन ठेवलेल्या आहेत, त्या लिंकवरती जाऊन सुद्धा तुम्ही क्लिक करून माझ्याशी बोलू शकता. तर जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. ज्याप्रमाणे मी पाठच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की CIDCO 22,000 घरांची लॉटरी घेऊन येत आहे navi mumbaiच्या वेगवेगळ्या नॉडमध्ये. त्याच्यामधल्या ऑलरेडी ज्या नॉड मी डिस्कस केलेले आहेत ते वाशी आहे, खारघर आहे, तळोजा आहे, द्रोणागिरी आहे. त्यात ॲडिशनल जुईनगरसुद्धा ॲड झालेलं आहे. ज्याप्रमाणे मी सांगितलेलं आहे की टोटल 22,000 घरं आहेत, 16,000 घरं ही पाठच्या लॉटरीमध्ये आहेत आणि ही 6,000 ॲडिशनल घरं मिळून 22,000 घरं आहेत. तर ज्याप्रमाणे मी आता न्यूजमध्ये बघितलं, इवन CIDCOच्या फेसबुक पेजवरसुद्धा आलेलं आहे की लवकरच ते लोक घेऊन येणार आहेत. सो त्या फेसबुक पेजवरून त्यांनी फक्त दिलेलं की CIDCO होम्सच्या साईटवरती जाऊन तुम्ही व्हिजिट करा वगैरे, ज्याप्रमाणे मी केलं, पण अजूनपर्यंत तिथे काही गोष्टी अपडेट नाही झालेल्या आहेत, ते अपडेट करत असतील. बट शुक्रवारपर्यंत, येत्या शुक्रवारपर्यंतच, म्हणजेच 26, 27, 27 तारखेपर्यंत लॉटरीची येण्याची शक्यता आहे, म्हणजे टोटल लॉटरी येईल. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलेलं की 30 जून म्हणजे जून महिन्याच्या अखेरीस लॉटरी येणार करून. सो तेच हे संकेत आहेत. त्याच्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या फेसबुक पेजवरती काढलेलं आहेत, त्यांनी लोकेशन्स वाईज दिलेलं आहेत. तुम्हाला मी ज्याप्रमाणे सांगितलं त्या गोष्टी आहेत. तर एकंदरीत त्याच्यामध्ये फक्त याच गोष्टी दिलेल्या आहेत. मी माझ्या पाठच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की घरांच्या किमतींबद्दल किंवा अजून काही गोष्टी आहेत, म्हणजे एरिया किती वगैरे, या गोष्टींबद्दल अजूनपर्यंत आपल्याला काहीही माहिती नाही आहे. जेव्हा ती माहिती भेटेल, जेव्हा पूर्णतः लॉटरी निघेल तेव्हा आपल्याला कळेल. एकंदरीत या लॉटरीमध्ये जे मेन अट्रॅक्शन असणार आहे ते जुईनगर स्टेशनच्या जे नजदीकच आहे, स्टेशनच्या नजदीक, त्याची व्हिडिओची लिंकसुद्धा मी टाकून ठेवतो. भले आपण आतून नसेल व्हिडिओ बनवला, पण जे बाहेरचं पूर्ण आहे ते आपण शूट केलेलं होतं, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून ठेवेन. जुईनगर हे सगळ्यात चांगलं अट्रॅक्शन आहे. मोस्ट ऑफ the लोकांचं जे अप्लाय करण्यासारखं असेल ते मोस्ट ऑफ the लोकं तिथेच अप्लाय करणार हे मला नक्की माहिती आहेत, कारण तिकडेसुद्धा EWS आणि LIG असे वेगवेगळे फ्लॅट्स आहेत, वेगवेगळे आणि बांधलेलेसुद्धा वेगवेगळे आहेत, ते एकत्र नाही आहेत. सो ती एक गोष्टसुद्धा चांगली आहे. प्लस ही गोष्टसुद्धा मी क्लिअरसुद्धा केलेली की तुम्ही CIDCOच्या किमती कमी होतील का होतील, कशा आहेत ह्याबद्दल आपल्याला अजूनही माहिती नाही. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं नाही आहेत या गोष्टी की ते किमती कमी करणार आहेत नाहीत, तर किमती त्याच राहणार आहेत. सो जे ॲप्लिकेबल आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की मी फॉर्म भरून मी बाकी सगळा प्रोसेस पूर्ण करून घर हातात घेऊ शकतो, अशाच लोकांनी या लॉटरीमध्ये अप्लाय करा. जी 4 प्लेसेस आहेत त्या ठिकाणी 2 प्लेसेस वाशी आणि जुईनगर आणि खारघर ह्या 3 ठिकाणी तर सगळ्यात जास्त लोकं फॉर्म भरणार हे माहितीच आहे आपल्याला. ह्याच्यानंतरचा जो एकंदरीत जो प्रोसेस आहे पूर्ण, तो कसा असेल काय असेल तो आपल्याला लगेच कळेल. फ्रायडेपर्यंत आपल्याला इन्फॉर्मेशन भेटेल, मॅक्स टू मॅक्स फ्रायडे किंवा सॅटर्डे मॉर्निंगपर्यंत. तोपर्यंत वाट बघूया कसा काय पुढचा प्रोसेस आहे ते बघूया. त्याचबरोबर म्हाडाच्या सुद्धा जुलैच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये लॉटरी येण्याची शक्यता आहे, तर त्याच्याबद्दलसुद्धा आपण डिटेलमध्ये समजून घेऊया कसं आहे काय आहे करून. तर या सगळ्या गोष्टी होत्या की ती लॉटरी लवकरात लवकर येणार आहे. जी जी लोकं वाट पाहत आहेत त्या घरांसाठी, त्या लोकांसाठी ही बेसिकली मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर 22,000 घरांची CIDCOची लॉटरी आपल्याला शुक्रवार किंवा शनिवार सकाळपर्यंत बघायला भेटेल. पूर्ण डिटेल प्रोसेस आपण एकदा लॉटरी आली की पूर्णतः आपण ओव्हरऑल थरोली आपण बघून घेऊया कसं काय आहे, काय चेंजेस केलेले आहेत का सेम तोच प्रोसेस आहे वगैरे हे आपल्याला समजेल. तर तोपर्यंत सगळ्यांनी या गोष्टी लक्षात ठेवा. जे डॉक्युमेंटेशनचं मी लास्ट टाईमसुद्धा सांगितलेलं ते तयार ठेवा तुमच्याकडे. ज्यांना ज्यांना अप्लाय करायचं आहे, ज्यांना ज्यांना मनापासून हवं आहे की बाबा मला घर लागू दे, त्या लोकांना सांगतो आहे मी, ठीक आहे. तर याच गोष्टी सांगायच्या होत्या. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल तर सगळ्यांचं धन्यवाद. असंच चांगले व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही कमेंट असतील, <clears throat> काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला डिस्कस करायच्या असतील ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तोपर्यंत भेटूया आपण अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन. सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा.